Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वाईन कॅपिटल अशी ओळख असलेल्या नाशिक शहरात पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. नागरिकांना पाण्याची समस्या भेडसावत आहे, तसेच वणवण देखील करावी लागत आहे. असं असताना मनपा प्रशासन ठोस पावलं उचलत नसल्याने नाशिक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज मनपा आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आले. तसेच रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत देखील मनसेने आवाज उठवला आहे. पाहुयात काय म्हणाले दिनकर पाटील.
पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहोत. नाशिक महानगरपालिकेमध्ये पिण्याचं पाणीसुद्धा मिळत नाही. या ठिकाणी तीन तीन आमदार निवडून आलेले भारतीय जनता पार्टीचे आणि भारतीय जनता पार्टीची गल्लीचे दिल्ली सत्ता असताना पाणी मिळत नाही प्यायला. भाजपचेच लोक मोर्चे काढायला लागलेले आणि आम्ही सुद्धा आज नाशिक शहराला संपूर्ण पाणी मिळावं यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. 2 दिवसात जर पाण्याचा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही 1 तारखेच्या नंतर इकडे जन आंदोलन करणार आहे, साखळी उपोषण करणार आहे आणि या शहरामध्ये पाणी मिळावं यासाठी आमचं खूप मोठं आंदोलन उभं करणार आहे. आणि जनतेने सुद्धा यामध्ये सहभागी व्हावं. अधिकाऱ्यांनी सुद्धा, आयुक्त मॅडमला आम्ही सांगितलं की 2 दिवसात पाणी नाही मिळालं तर आम्ही आंदोलन करू.
नाशिक महापालिकेमध्ये प्रशासक आहेत, सगळ्या पक्षाच्या वतीनं पाण्यासाठीच जे आहे ते आयुक्तांची भेट घेतली जाते. नाशिक महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता होती, सध्या नाशिक शहरात 3-3 आमदार भाजपचे, कसं बघताय?
त्यातले एक आमदार इथे आज.
तेच
स्वतः आमदार देखील
मी बोललो, भारतीय जनता पार्टीचे 3-3 आमदार आणि नुसता खोटा प्रचार केला जातो. विकास विकास, कसला विकास आहे? पाणीच प्यायला मिळत नाही. शहरातले खड्डे सुद्धा बुजवती नाहीत आणि कसला विकास आहे?
नाशिक स्मार्ट.
सगळा खोटं खोटं बोलतायत, लोकांना लुबाडताय, लोकांना फसवताय आणि आज पाणी मिळत नाही. आज आम्ही सुद्धा सगळे मनसेच्या वतीनं पदाधिकारी या ठिकाणी पाण्याचंच निवेदन द्यायला आलेलो आहे.
यावेळी नाशिकमधील मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.